आज आपण तांदूळ पिठाचे तसंच त्याच्यामध्ये गाजर, कोबी अशा छान विविध भाज्यांचा वापर करून मस्त असे वडे बनवलेले आहेत. अगदी खमंग आणि खुसखुशीत आहेत, चवीला खूप मस्त लागतात. लहान मुलांना, मोठ्या माणसांना नाश्त्यासाठी तुम्ही हे छान असे पौष्टिक वडे झटपट तयार करून देऊ शकतात. अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होतात. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी वडे बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे गाजर, कोबी, कोथिंबीर. आता गाजर आणि कोबी किसणीवर किसून घ्यायची आहे, जाडसर नाही कापायची, किसणीवर छान किसून घ्यायची. बा कोथिंबीर देखील छान बारीक कट करून घ्यायची, म्हणजे वडे छान होतात आणि गाजरसुद्धा मुलांच्या पोटामध्ये जातं. असे छान वडे आपण आज बनवणार आहोत. तर या ठिकाणी गाजर, कोबी आणि कोथिंबीर एका मोठ्या वाटीमध्ये आपण काढून घेऊ. नंतर याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहेत एक ते दोन हिरव्या मिरच्या. जर मुलं तिखट खात नसतील, नाही टाकल्यात तरी देखील चालेल, लाल मिरची पावडर टाकलं तरी देखील चालणार आहे. नंतर एक चमचा धणा पावडर, एक चमचा जिरा पावडर, नंतर एक लहान चमचा लाल मिरची पावडर. हिरव्या मिरच्या न टाकता लाल मिरची पावडर टाकली तरी देखील चालेल. चिमूटभर हळद टाकलेली आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तीळ टाकायचे आहे एक ते दीड चमचा. आणि या ठिकाणी माझ्याकडे कांद्याची पात होती थोडीशी, तर ती टाकलेली आहे. नंतर आता आपण याच्यात टाकणार आहोत तांदूळचं पीठ. तर जसं लागेल तसं पीठ टाकायचं. मी सर्वात प्रथम चार चमचे तांदूळचं पीठ टाकून घेते. नंतर बेसन पीठ टाकायचं आहे दोन चमचे. दोनच चमचे टाकायचं, जास्त बेसन पिठाचा वापर करायचा नाही. जर तुम्हाला लागलंच तर तांदूळ पिठाचा वापर करायचा आहे. दोन चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे, चार चमचे तांदूळचं पीठ टाकलेलं आहे. आता याचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर करायचा नाही. कोबी आणि गाजरला भरपूर पाणी असतं, तर त्या पाण्यातच आपल्याला, त्या भाज्यांच्या पाण्यातच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा छान गोळा तयार झालेला आहे. जर तुम्हाला लागलंच, खूप सैल झाला गोळा, तर तुम्ही थोडंसं तांदूळ पीठ यामध्ये टाकू शकता. आता छान वडे पाडणार आहोत आपण, वडे बनवणार आहोत याचे. तर छोटे छोटे गोळे घेऊन असं मस्त छोटे छोटे वडे या ठिकाणी आपण तयार करून घेऊ. तर या ठिकाणी आपला वडा तयार झालेला आहे. एका सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. दोन तीन बनवून घेऊ आणि मग नंतर आपण याला छान शॅलो फ्राय करणार आहोत. एकसारखा छान असा हा वडा थापून घेतलेला आहे हातावर. अशाच पद्धतीने सगळे वडे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही मुलांना डब्यासाठी सुद्धा झटपट हा नाश्ता बनवून देऊ शकता.
गॅसवर तवा ठेवलेला आहे. आता तव्यावर आपण एक चमचा तेल टाकू आणि जे वडे तयार करून घेतलेले आहे ते तव्यावर छान असे भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने फ्राय करून घ्यायचे आहे, शॅलो फ्राय करायचे, पूर्ण डीप तेलामध्ये नाही तळायचे. अशाच पद्धतीने थोडंसं तेल टाकून आपण त्यांना छान असे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत किंवा भाजून घेणार आहोत. चवीला खूप छान लागतात, लहान मुलं नक्की आवडीने खातील इतके छान वडे तयार होतात आणि शिवाय पौष्टिकसुद्धा आहेत हे वडे. थोडंसं तेल टाकू या साईडने. अगदी दोन एक दोन चमचामध्ये छान असे हे वडे मस्त भाजले जातात. दोन्ही साईडने वडे मस्त खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. वड्यांची साईड पलटून घेऊ. एकाच तव्यावर चार पाच वडे तुम्ही तयार करून घेऊ शकतात, म्हणजे जास्त वेळही लागत नाही. एक बाजू मस्त अशी गोल्डन कलर येईपर्यंत छान भाजून घेतलेली आहे. दुसरी बाजूही आपण तशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत. आता दुसऱ्या साईडनेही आपल्याला थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि दुसरी बाजूसुद्धा मस्त अशी छान खम खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तांदूळचं पीठ टाकल्यामुळे हे वडे अगदी मस्त खमंग असे होतात. तर दोन्ही बाजू छान अशा भाजून घेतलेल्या आहेत आणि मस्त छान या ठिकाणी आपले वडे तयार झालेले आहेत. काढून घेऊया. अशाच पद्धतीने सगळे वडे या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, अगदी छान सुरेख रंग आलेला आहे. सगळे वडे या ठिकाणी बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. आता मी याच्यातला तुम्हाला एक वडा दाखवते. अगदी छान मस्त खुसखुशीत आणि खमंग असा तयार झालेला आहे. हे वडे तुम्ही नुसते असेच देखील खाऊ शकतात किंवा सॉसबरोबर एखादी चटणी बनवली त्याबरोबर खाल्ले तरी देखील चालेल किंवा नुसते असेच देखील खूप छान लागतात. हे बघा, अगदी मस्त खमंग आणि खुसखुशीतपणा येतो ह्या वड्यांना तांदूळ पिठामुळे आणि गाजर कोबी याच्यामुळे याची पौष्टिकता वाढते.